नमस्कार. मराठवाड्यातल्या एका अतिशय महत्त्वाच्या विषयाला आज उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी न्याय दिलेला आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब देखील या बैठकीला आवर्जून होते. मराठवाड्यातील ज्या देवस्थान इनामी जमिनी आहेत अ, त्याच्या बाबतीमध्ये बऱ्याच दिवसापासून आपला पाठपुरावा होता. बऱ्याच बैठका झाल्या, एक समिती गठीत करण्यात आली होती आणि याबाबतचा प्रस्ताव जो आहे तो पाठक समितीने तयार करून गेल्या आठवड्यामध्ये सादर केला होता. आज अ, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली अ, बैठक झाली आणि तत्वतः या इनामी जमिनी ज्या वर्ग दोन केल्या होत्या या जमिनींचा नजराणा जो आहे अ, तो पन्नास टक्क्यावरनं पाच टक्के करण्याचा निर्णय झालेला आहे मदतमास जमिनींचा. आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी आणि खास करून धाराशिव शहरासाठी हा निर्णय जो आहे तो खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आज झालेल्या बैठकीमध्ये तत्वतः मान्यता मिळालेली आहे आणि लवकरच अ, मंत्रिमंडळाकडे हा प्रस्ताव जो आहे तो सादर केला जाईल आणि मंत्रिमंडळाची एकदा मान्यता घेतली अ, की मग आपल्या सर्वांना जे अपेक्षित आहे त्या पद्धतीने रेडी रेकनरच्या पाच टक्के एवढा नजराणा भरून आपल्याला वर्ग दोनच्या जमिनी आहेत त्या वर्ग एक करता येतील.